आता पुण्यात एक ब्रेकिंग न्यूज येते. खडकवासला धरणातून आता विसर्ग वाढवण्यात येणार आहे. पुणे जिल्ह्यातील पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून मुठा नदीत एकोणतीस हजार चारशे चौदा क्युसेक इतका विसर्ग करण्यात येतोय. सत्तावीस हजार क्युसेक वरून आता एकोणतीस हजारावर हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सकाळी नऊ वाजता आता हा विसर्ग वाढवला जाणार आहे. आणि सध्या पुण्याची परिस्थिती काय जाणून घेण्यासाठी जाऊयात पुण्यात असणारे आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडे. अक्षय, आता नऊ वाजता हा विसर्ग वाढवण्यात येतोय, अगदी काही काळच उरलेला आहे. प्रशासनाकडून काय नेमक्या सूचना करण्यात आल्या?
अ, पुणे शहरात आणि जिल्ह्यात सकाळपासूनच संततधार पावसाची बॅटिंग असं म्हणू शकतो, कारण अ, काल रात्री खडकवासला धरणातून जो सत्तावीस हजार क्युसेक्सचा पाण्याचा विसर्ग जो होता तो आता थेट एकोणतीस हजारावर नेलेला आहे. आपण सध्या भिडे पुलावर आहोत आणि अ, आपण सगळा हा दृश्य जर बघितलं तर नदीपात्र जे आहे ते संपूर्णपणे पाण्याने व्यापून गेलेलं आहे. हा संपूर्ण परिसर खरं तर अ, पाणी बघण्यासाठी पुणेकरांची एकच गर्दी केलेली असते. आज सकाळची वेळ असल्यामुळे रविवार आहे, काहीशी रहदारी जरी या ठिकाणी कमी असली तरी नागरिक जे आहेत ते पाणी बघण्यासाठी या अ, झेडब्रिजवर उभे आहेत. आणि आपण जर बघितलं तर मोठा पाण्याचा सगळा विसर्ग जो आहे तो खडकवासला धरणातून करण्यात आलेला आहे. पाटबंधारे विभागाकडनं अनेक वेळा प्रा-, वा-, वारंवार सूचना देतात, देत आहेत की कुठलेही वाहनं जर असतील उभे तर ते तात्काळ तुम्ही नदीपात्रातील काढून घ्या, कारण पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस देखील कर्मचारी असतील, मनपाचे कर्मचारी असतील, ते देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत.
नक्कीच अक्षय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं आम्ही अपडेट घेत राहणार आहोतच.